महान भारत केसरी हरण्या सम्राट केसरी मैदानासाठी सेमीफायनलसाठी पात्र ठरलेला आहे. गटपास झालेला आहे. बलमासोबत पळाला आज महान भारत केसरी हरण्या. हो, लकी सेमीसाठी पात्र. सम्राट केसरी मैदान 32 शिराळा, गट क्रमांक 2मध्ये पळालेली गाडी लकी. बकासुर सेमीसाठी पात्र. सम्राट केसरी मैदान 32 शिराळा. बकासूरला पाहण्यासाठी गर्दी किती झाली पहा मित्रांनो.
हॅलो, बकासूर आलाय सरळ.
तांबेकरांचा सर्जा सेमीसाठी पात्र. सम्राट केसरी मैदान 32 शिराळा, बकासूर सोबत पळालेला. MM ग्रुप पेठनाका यांचा राजा सेमीसाठी पात्र. सम्राट केसरी मैदान 32 शिराळा. सातारा एक्सप्रेस बलमा सेमीसाठी पात्र. 32 शिराळा मैदान. सम्राट केसरी 32 शिराळा मैदानात सेमीसाठी पात्र ठरले आहे. हरण्याबरोबर पळायला.